स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या नदीवेस नाका इथं बेकायदेशीर गोवा बनावटीची विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या तिघांना राज्य उत्पादन शुल्कच्या पथकानं अटक केली. यात चेतन कलाल, अजय भंडारे आणि रमेश खामकर या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गाडीसह मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. इचलकरंजी शहरात बेकायदेशीरपणे गोवा बनावटीची दारू राजरोसपणे मिळतीये. या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्कच्या पथकाला गोपनीय माहितीद्वारे गोवा बनावटीची दारू शहरात येत असल्याची माहिती मिळाली होती. या अनुषंगानंच नदीवेस नाका इथं सापळा रचण्यात आला. यावेळी MH AL 5150 या वाहनातून गोवा दारू आणली जात होती. राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी या गाडीला थांबवून तपासणी केली, तेव्हा यात वेगवेगळ्या प्रकारची दारू आढळून आली. राज्य उत्पादन शुल्कच्या पोलिसांनी हा सर्व मुद्देमाल ताब्यात घेतला. यात चेतन कलाल राहणार सावली सोसायटी, अजय भंडारे राहणार जवाहरनगर, रमेश खामकर सावली सोसायटी या तिघांकडून गोवा बनावटीची दारू आणि चारचाकी गाडी असा 6,19,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शहरात राजरोसपणे गोवा बनावटीची दारू मिळते. राज्य उत्पादन शुल्कच्या पथकानं ही गाडी ताब्यात घेतली आहे. ही कारवाई नदीवेस नाका इथं करण्यात आली आहे. ही कारवाई कोल्हापूर राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक श्रीमती स्नेहलता ननवरे, उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अरुण कोळी, दुय्यम निरीक्षक सायराबानो इनामदार, SS Hinge, Ajit Bongale, Subhash Kolhe, Vaibhav Shinde, Mukesh Malge, Siddhant Shete, Aditya Koli यांनी या कारवाईत सहभाग घेतला. तर शहरात अशी बेकायदेशीर दारू कुठं मिळत असेल तर त्यांनी राज्य उत्पादन शुल्क यांना माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवलं जाईल असं आवाहन केलं आहे. राज्य उत्पादन शुल्क पथकानं बऱ्याच दिवसांनी अशी मोठी कारवाई केली आहे. पण शहरामध्ये राजरोसपणे गोवा बनावटीची दारू मिळते. दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. तसंच शहरातल्या वाईनशॉपमधून दारू घेऊन राजरोसपणे चोरून दारू विक्री होत असते. हॉटेलमध्ये आणि भर वस्तीमध्ये दारू मिळते. याकडं राज्य उत्पादन शुल्क का दुर्लक्ष करतंय असा सवाल सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत.